बदलापूरजवळील बारवी धरण यंदा पावसाळी मोसमात तिसऱ्यांदा ओव्हरफ्लो झालं असून सर्व दरवाजांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी बारवी धरण परिसरात पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. ठाणे जिल्ह्यासह मुरबाड, कल्याण, डोंबिवली येथून पर्यटकांनी बारवीकडे सायंकाळी मोठ्या संख्येनं धाव घेतली. बदलापूरपासून सुमारे सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या या धरणात सततच्या मुसळधार पावसामुळे पाणीसाठा वाढलाय. यामुळे बारवी नदी दुथडी भरून वाहत आहे. धरणाच्या स्वयंचलित दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं परिसर अधिकच आकर्षक झालाय. बारवी धरणाच्या काठावरचे धबधबे, ओसंडून वाहणारी नदी आणि धरणाचा आवाज हे सर्व पर्यटकांसाठी आकर्षण ठरत असून अनेकांनी मोबाईलमध्ये फोटो आणि व्हिडिओ कैद करत धरण परिसराचा आनंद घेतला. मात्र यामुळे काही ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचंही स्थानिकांनी सांगितलं. हवामान खात्यानं पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानं प्रशासनानं धरण परिसर आणि नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले. पाणी पातळी अधिक वाढल्यास नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती उद्भवू शकते, याचा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आलाय. बारवी धरणातून पाणीपुरवठा होणाऱ्या कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ परिसरातील नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. पावसाळ्याच्या शेवटीही धरण काठोकाठ भरल्यानं पुढील काही महिन्यांसाठी जलसाठा पुरेसा असल्याचे संकेतही मिळत आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयातील राबोडी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या विकास कॉम्प्लेक्स पोलीस चौकीचं नूतनीकरण आमदार संजय केळकर यांच्या आमदार निधीतून करण्यात आले. नूतनीकरण झालेल्या या सुसज्ज वास्तूचं लोकार्पण आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून या चौकीची दुरावस्था झाली होती. त्यामुळे नागरिकांना राबोडी पोलीस स्टेशन, वृंदावन येथे जाऊन तक्रारी नोंदवाव्या लागत होत्या. नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन आमदार केळकर यांनी चौकीचं नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला. या नव्या वास्तूमुळे विकास कॉम्प्लेक्स, गोकुळनगर, राबोडी, उथळसर परिसरातील नागरिकांना तक्रारींचा निपटारा जलद गतीनं होणार असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले. या सोहळ्याला पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजी जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, माजी नगरसेविका दीपा गावंड, भाजप शहर उपाध्यक्ष महेश कदम यांच्यासह अनेक मान्यवर, भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक
हा सर, काय सांगाल आज अ, याचं उद्घाटन झालं?
आज अ, देवीचा उत्सव चालू आहे आणि त्या उत्सवाच्या मुहूर्तावरच या ठिकाणी अ, विकास चौकीचं, कारण विकास कॉम्प्लेक्स पण आहे, सुमेर कॅसल आहे, हे सगळ्या अनेक कॉम्प्लेक्स या ठिकाणी हजारो लोकांची वस्ती आहे आणि अतिशय जंक्शन भागामध्ये माझ्या आमदार निधीतून अ, आज या चौकीचं उद्घाटन झालंय. मला अतिशय समाधान आहे, कारण की विकास होत असताना कायदा सुव्यवस्था आणि सामान्य नागरिक जो आहे त्याला सुरक्षित वाटण्याच्या दृष्टीने देखील काही ठिकाणी आता वाढत्या लोकसंख्येच्या अ, दृष्टीने इथे चौकीची आवश्यकता होती, नागरिकांची मागणी होती आणि त्यामुळे आज ही चौकी आणि त्याचं आपण लोकार्पण केलेलं आहे. मला खात्री आहे की इथल्या सर्व रहिवाशांना याचा निश्चितपणे आधार मिळेल आणि या ठिकाणचे ज्या काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने ते याच ठिकाणी अ, सोडवल्या जातील. अतिशय सुविधायुक्त अशा प्रकारची ही चौकी आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. निश्चितपणे आम्हाला याचं खूप समाधान आहे. नागरिकांनी अधिकाधिक या चौकीच्या माध्यमातून आपल्या सर्व समस्या ज्या आहेत त्याचं निराकरण करावं.
केंद्र आणि राज्य सरकारमधील भरतीसंदर्भात घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेनं मुंबई विद्यापीठासोबत करार केलाय. महापालिका आयुक्त सौरभ राव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या करारावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ठाणे महापालिकेच्या वतीनं आयुक्त सौरभ राव यांनी तर मुंबई विद्यापीठाच्या वतीनं रजिस्ट्रार डॉक्टर प्रसाद कानडे यांनी या करारावर सह्या केल्या. काल सायंकाळी मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या करारावर इथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यावेळी महापालिकेचे उपायुक्त सचिन सांगळे, संस्थेचे संचालक महादेव जगताप, विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर अजय भामरे उपस्थित होते. मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महापालिकेची चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था यांच्यात झालेला हा करार ऐतिहासिक आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात अभ्यासक्रमात अनेक प्रकारचे प्रयोग करण्याची संधी उपलब्ध असल्याने अशा प्रकारचा करार करता आला, असं कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांनी सांगितलं. पदवीची तयारी करत असताना स्पर्धा परीक्षांच्या तयारीचं प्रशिक्षण मिळाल्यानं विद्यार्थी पदवी प्राप्त होताच पूर्ण आत्मविश्वासानं या परीक्षांना सामोरे जाऊ शकतील, असा विश्वास कुलगुरू प्राध्यापक कुलकर्णी यांनी व्यक्त केला. तर या करारानुसार ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना चार क्रेडिट देऊ करणारे कोर्सेस सुरू करण्यात येतील, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं.
पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेशी निगडीत कोर्स पूर्ण केल्यावर क्रेडिट मिळणार आहे. युपीएससीसारख्या परीक्षेची तयारी जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढं चांगलं असतं. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये थेट लाभ होईल याची खात्री असल्याचं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं.
Directorate of Thane Municipal Corporation आणि का मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा एम ओ यू होतो आहे. आता यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी डी देशमुख सेंटर हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी खूप रिनाऊंड आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन किंवा स्पर्धात्मक, ज्याला M P S C, U P S C अशा सगळ्या वेगवेगळ्या एक्झाम्स असतात, मुलांची प्रिपरेशन खरं म्हणजे ग्रॅज्युएशननंतर सुरू होते. आता यामध्ये आम्ही मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महानगरपालिका, सी डी देशमुख सेंटर या दोघांनी मिळून असं आम्ही ठरवलं की मुलं जेव्हा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतील त्यांना सगळे जे प्रिपरेटरी कोर्सेस आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला त्या ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून दिले जातील. त्यामुळे ज्या मुलांना ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचे प्रिपरेशन करायचे ते ह्या ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून ते कोर्सेस सिलेक्ट केले जातील, ज्याला सी डी देशमुख कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन केंद्राचं तिथले एक्सपर्ट प्राध्यापकांचं मार्गदर्शन होईल. त्याच्यामुळे ही जी विद्यार्थी आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तयारी करताना ग्रॅज्युएशन करतानाच ते बऱ्यापैकी त्यांनी तयारी केलेली असेल, त्यामुळे जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईल तेव्हा ते पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊ शकतील.
ठाणे महानगरपालिकेतील कर्मचारी अधिकारी वर्ग सध्या टप्प्याटप्प्यानं अत्याधुनिक स्वरूपातील एआयचं ऑनलाईन प्रशिक्षण घेत आहेत. ठाणे महानगरपालिकेतील कागदोपत्री होणाऱ्या कारभाराला योग्य वळण लागावं, निविदेतील त्रुटी दूर व्हाव्यात या आणि इतर कामांसाठी सध्या हे प्रशिक्षण फायदेशीर ठरत असल्याची माहिती समोर आली आहे. पहिल्या टप्प्यात वरिष्ठ अधिकारी आणि त्यानंतर इतर अधिकारी प्रशिक्षण घेत आहेत. ठाणे महापालिका आधुनिकतेकडे कूच करण्यासाठी प्रयत्नशील आहे. एक्स, फेसबुक, इन्स्टापाठोपाठ आता एआयचं प्रशिक्षण अधिकारी घेत आहेत. त्यानुसार महिन्यांपासून याचं ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातंय. हे परीक्षण प्रशिक्षण एक आठवडा, पंधरा दिवस ते एक महिन्याचं असल्याची मागील काही माहिती ठाणे महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. महापालिकेतील कामांमध्ये अचूकता यावी, पारदर्शीपणे काम व्हावं, निविदेतील चुका सुधारण्यासाठी, व्याकरणातील चुका न होण्यासह इतर कामांसाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचं ठरत असल्याचंही सांगण्यात आलंय.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल एम एस आर टी सीच्या अधिकाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसात त्यांच्या कामाच्या ठिकाणी गैरहजर राहिलेल्या चौतीस आगार प्रमुखांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. वीस सप्टेंबरपासून राज्यात विशेषतः मराठवाडा प्रदेशात मुसळधार पाऊस होतोय, ज्यामुळे शेती आणि रस्ते पाण्याखाली गेलेत आणि वाहतूकही कोलमडली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्ष असलेले सरनाईक यांनी उपक्रमाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाच्या एका गोपनीय अहवालाचा हवाला देत ही एक अतिशय गंभीर बाब असल्याचं सांगितलं. अहवालानुसार मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतूक ठप्प झाली असली तरी एम एस आर टी सीच्या दोनशे एकावन्न पैकी चौतीस आगार प्रमुख त्यांच्या ड्युटी स्टेशनवर उपस्थित नव्हते. आगार प्रमुख ही एस टी प्रशासनाचा मुख्य घटक आहे. त्यांच्या हाताखाली शेकडो कर्मचारी काम करतात. रात्रीच्या शिफ्ट चालवल्या जातात, बसेस उभ्या राहतात आणि लाखो किमतीचे तेल, इंधन, सुटे भाग तसंच तिकीट विक्रीतून मिळणारा मोठा महसूल आगारात ठेवला जातो. या सर्व गोष्टींचं रक्षण आणि मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आगार प्रमुखांची आहे. इतक्या महत्त्वाच्या वेळी त्यांची अनुपस्थिती अस्वीकार्य आहे, असंही त्यांनी सांगितलं. अशा गंभीर परिस्थितीत त्यांच्या मुख्यालयात उपस्थित राहण्याऐवजी आणि जबाबदारीनं त्यांचं कर्तव्य बजावण्याऐवजी काही आगार प्रमुख कर्तव्यावर अनुपस्थित होते. संबंधित प्रादेशिक व्यवस्थापकांनी अशा आगार प्रमुखांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजवावी. जर त्यांचं स्पष्टीकरण समाधानकारक नसेल तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. ज्या विभाग नियंत्रकांच्या देखरेखीखाली हे डेपो प्रमुख काम करतात त्यांनाही चौकशीला सामोरं जावं लागेल, असंही त्यांनी सांगितलं.